तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे गणपतीच्या मूर्ती बघण्यासाठी हमरापूरला. हमरापूरच्या अगोदर एक गाव आहे तांबरशेत, तिथे एक मस्त मोठा कारखाना आहे, तिथे चांगल्या चांगल्या मूर्त्या बनवल्या जातात असं मला समजलेलं आहे आणि मी तिथेच आलेलो आहे गणपतीच्या मूर्ती बघण्यासाठी. तर चला तुम्हाला पण मी दाखवतो छान छान मूर्ती गणपतीच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला सुंदर असे डेकोरेट केलेले गणपती दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, या गणपतीची चेहऱ्याची फिनिशिंग बघू शकता, किती सुंदर आणि आकर्षित आहे आणि अतिशय सुंदर आणि सुबक गणपती बनवले जातात येथे. लालबागचा राजा तर एक नंबर आहे. प्रत्येक मूर्ती किती सुंदर सजवलेली आहे बघू शकता तुम्ही. हा गणपती पूर्ण सोन्याने भरलेला आहे आणि किती सुंदर दिसतोय बघा.
आणि आपल्यासोबत आपला भाऊ पण आलेला आहे.
आणि इकडे लाल साडीने सजवलेली गौराई बघू शकता तुम्ही, किती सुंदर दिसतोय. आणि इकडे हिरवी साडी घालून गौराई किती छान दिसतोय. आणि इकडे पण हिरवी साडी आहे. चेहऱ्याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही, किती सुंदर आणि चांगले आहे. तशी काय गौराई आपल्या समोरच उभी आहे.
हा दादा इकडे पेंटिंगचं काम करतो. दादा, तुमचं नाव काय?
अतुल ठाकूर.
हा,
अतुल ठाकूर.
कुठला गाव तुमचा?
दादर.
दादर. किती वर्ष झाले हे काम पेंटिंगचा?
काय? 15 वर्ष झाली.
पेंटिंगच करता का सजावट पण तुम्हीच करता?
सर्व करतो, प्रत्येकाला काम वेगवेगळं असतं.
असं आहे का? बघा मित्रांनो, painting same to same original colour वाटत आहे. फिनिशिंग बघा तुम्ही, सर्व गेम गणपतीचे फिनिशिंग वाचतो. आणि मित्रांनो, आता सजावटचं काम वरती आहे, तर आता वरती जाऊन बघूया कशी सजावट करतात ते तुम्हाला दाखवतो. सर्व गणपती ते सजवले जातात. खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो, खूप त्रास आहे सजावटसाठी. मेहनत पण आहे आणि कला पण आहे.
डोळ्याची फिनिशिंग आणि कपालावर काढलेला त्रिशूल एक नंबर आहे.
हा दादा, तुझं नाव काय? हा, आता किती वर्षापासून हा पेंटिंग करतो? 20 वर्षापासून. बघा मित्रांनो,
पूर्ण चेहऱ्याची फिनिशिंग डोळ्यांवर असतोय आणि किती नाजूक काम आहे बघू शकता. आपण या दादाच्या कलेला मानलं पाहिजे. खूप सुंदर आणि चांगली कला आहे.
तो चेहरा दाखव ना दादा. हा तसा. आणि मित्रांनो, इकडे बघा, हा दादा धोतर नेसतो गणपतीला. आणि यातला पहिल्यांदा आपण दादाचं नाव विचारू. मित्रा, तुझं नाव काय? सौरव. तर किती वर्ष झाले आपल्याला? 5 वर्ष झाले का? इकडे बघा किती सुंदर धोतर लावतोय.
हे काम साधं नसतं मित्रांनो, यामध्ये पण कला आहे, सर्वांनाच नाही जमत. आणि धोतर बघा एकदम चांगला आणि किती सावकाश पद्धतीने चांगल्या पद्धतीने लावतोय. तर मित्रा, एका गणपतीला म्हणजे सजावट करायला किती वेळ लागतोय?
सजावट करायला 2 तास जातात.
2 तास. म्हणजे नुसतं धोतर लावायला का पूर्ण?
धोतर लावायला अर्धा तासात लावतो, पण वर्किंग करायला 2 तास जातात फुल.
हां, वर्किंग करायला म्हणजे डायमंड लावायला.
हा डायमंड.
डायमंड तूच लावतो का दुसरा कारागीर असतो?
दुसरा कारागीर.
म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा आहे का इथं?
हा, प्रत्येकाचा पार्ट वेगवेगळा आहे.
खतरनाक डोलेले बघा इकडे. फिनिशिंग एक नंबर, मला खूप आवडली आणि तुमचं काम पण आवडला. आणि आता आपण इकडे आलेलो आहोत. आता इकडे दादा बघा हा पॅच बनवतो. जे आता हे मोठे मोठे पॅच दिसतात ना, तो हा दादा बनवतो. मित्रा, तुझं नाव काय?
आशिष.
आशिष. गाव कुठला?
तांबड.
ह्याच गावातला आहे का? तुला किती वर्ष झाली?
तसं काम 17-18 वर्ष करतोय, पण हा ज्वेलरीचा आम्हाला 7 वर्ष झालं.
7वा वर्ष. मित्रांनो बघा किती मेहनत घ्यावं लागतं बघा. एक एक अशी चेन ठेवायला लागतंय आणि नंतर हे आपल्या गणपतीच्या अंगावर सजवले जाते. हे बँडन किती किती टायमान होतं? एक किती वेळ लागतो?
जसा कामगार असेल तसं, म्हणजे ज्याचा स्पीड असेल तसं होतं ते.
असं आहे म्हणजे तरी
फार फार 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं
एक पॅन्डन बनवायला
कधी कमी पण होतं, कधी जास्त पण होतं.
असं म्हणजे कामावर आहे, हातावर.
कामावर.
तर मित्रांनो, आता आपण पुढच्या कारागीरकडे वळूया.
तर हा दादा गणपतीच्या अंगावर दागिने लावण्याचं काम करतो आणि किती सुंदर दागिने लावलेत बघू शकता तुम्ही अंगावर.
दादा, तुझं नाव काय?
राजू.
राजू. तुला किती वर्ष झाली?
4.
4 वर्ष झाली का? मित्रांनो बघा खूप चांगली सजावट आहे. आपल्याला म्हणजे किती तास लागतात आपल्याला एक गणपती बनवायला?
1.5 तास जातो.
दीड तास. दीड तासान होते का एक? तू फक्त हे सजावट करतोस का?
हा, पूर्ण गणपती बनवतो, पूर्ण सजवतो.
हा, पूर्ण सजवतो तू. तर तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं आहे गणपती कसा बनवतात आणि काय कसा आहे. तर मित्रांनो, मेहनत त्यांची भरपूर आहे, तर तुम्ही प्राईजकडे बघत जाऊ नका, कारण मेहनत पण तशी आहे. तर चला आता आपण खाली. तर मित्रांनो, आता आपण या दादाकडे वळूया. हा दादा ब्रशने पेंटिंग करतो. आता तो दादा मशनीशी पेंटिंग करीत होता आणि हा दादा आता बघा ब्रशमधून हाताशी पेंटिंग करतो. तर दादा तुला किती वर्ष झाली?
हा इथं 12 वर्ष झाली.
12 वर्ष झाली का पेंटिंग करतो? फक्त पेंटिंग करतोस का दुसरा पण करतोस?
पेंटिंग करतो.
पेंटिंग करतो. आपलं नाव काय?
संताजी ठाकूर.
हा, संताजी ठाकूर.
संताजी ठाकूर.
याच गावातला का कुठल्या?
तिला.
इथलाच आहेत का? बघा मित्रांनो, हाताशी पेंटिंग खूप चांगली करतोय. नंतर याला फिनिशिंग बघा, इकडे बघा मित्रांनो, आता बघा लगेच कसा लुक आलेला बघा. हाताचा काम आणि मसनीचा किती फरक असतो बघा. आता पहिले की कसा दिसत होता आणि आता बघा लगेच लुक आला. त्याला पण कला असतो, सर्वांनाच नाही जमत. तर दादाने लगेच त्याची कला दाखवलेली आहे बघा. आता हा इकडे बघा ना हा इकडे बघा, मेहनत भरपूर आहे. तर चला आता मित्रांनो, आता आपले गणपती बघून झालेले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आता बुकिंग तर बंद झालेले आहेत, तर 1 तारखेपासून बंद करतात. तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर दसऱ्यानंतरची गणपती, दसऱ्याचे गणपती किंवा दसऱ्याच्या नंतरचे गणपतीची ऑर्डर घेऊ शकतात, ते ऑर्डर देऊ शकतात. तर मित्रांनो इथे जाशील तिथे मोठे मोठे कारखाने आहेत, प्रत्येक घरासमोर कारखाने आहेत बघा. तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही जाऊ शकता, भरपूर मोठे मोठे कारखाने आहेत.
आणि मित्रांनो, आता गणपती कसे बनवले जातात ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
हा असा सासा असतो आणि हे असे बनवतात. दादा तुमचं नाव काय?
अभय पाटील.
हा, अभय पाटील.
अभय पाटील.
आपल्याला किती वर्ष झाली काम करायला करून? 4 वर्ष झाले. हा गणपती बनवतो का दुसरा पण? फक्त गणपती. मग तो किती तासामध्ये हा सुकेल? हा अर्ध्या तासामध्ये रेडी होईल. इकडे बघा मित्रांनो, असेच असे असतात. आणि हा हा काय आहे? हा यो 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 काथा. हा काथा जे घट्ट धरून ठेवतो, त्यामुळे हा टाकायलाच लागतो. हे बघा, हा असा हा काय आहे? POP आहे का? त्याच्या POP मध्ये मिक्स केला जातो आणि असा लावतात बघा. नंतर नंतर याला फिनिशिंग देतात का? अर्ध्या तासात सुकल का 1 तास लागेल? अर्ध्या तासात सुकल्यावर डायरेक्ट काढला जातो का? अशी पाट बनवली जाते पाठीमागची.
आणि मित्रांनो, अर्धे तासानंतर असा काढला जातो साच्यामधून.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.